हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मालाड पूर्व वतीने सालाबादप्रमाणे भव्य शोभायात्राचे आयोजन करण्यात आले. मालाड पूर्व सिद्धिविनायक मंदिर शोभायात्रेचे शुभारंभ झाले. पुष्पा पार्क हायवे, दप्तरी रोड, अष्टविनायक सेवा समिती गणपती मंदिर येथे शोभायात्रेचे समापन झाले. कार्यक्रमाचे आयोजक हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती मालाड पूर्व, संस्थापक दिनेश सबनीस, अध्यक्ष गणपत सावंत, सचिव प्रकाश लटके, खजिनदार जयसुख प्रजापती, उपाध्यक्ष सो माधुरी रंजक, संगीता राणे, कांता राजाने, शर्मिली खरात, प्रमुख सल्लागार नरेंद्र मदन, संतोष धनावडे, बाबू राऊत, मंगेश तेलगे, सर्व पदाधिकारी व सभासद उपस्थित राहून शोभायात्रेची शोभा वाढवली. भव्य देखावे, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती बघून संतांचे मन प्रसन्न झाले. Bureau report, Mumbai.
आज हिंदू नववर्ष, तमाम हिंदू बांधवांना गुढीपाडव्यानिमित्त मी सर्व हिंदू नववर्ष स्वागत समितीतर्फे, श्री अष्टविनायक सेवा समितीतर्फे, श्री सिद्धिविनायक गणेश मंदिरातर्फे सर्वांचं शुभेच्छा देतो. गुढीपाडव्याच्या तुम्हाला निरोगी हो, त्याबद्दल सर्वांना मी शुभेच्छा देतो.
2025 हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती आज गेल्या एक दीड महिन्यापासून जी मेहनत करत आहेत आणि ज्याप्रमाणे आपल्या मालाड पूर्वामध्ये आपले सगळे हिंदू बांधव, प्रत्येक पक्षाचे लोक, म्हणजे इकडे पक्ष आपण नाही बघत आहे, एक हिंदू म्हणून आपण आज एवढी मोठी स्वागत यात्रा जी काढली आहे. आज तुम्ही बघत असाल की पूर्ण मालाडचं प्रत्येक मंडळाचे लोक आज आपल्या या स्वागत यात्रेला शोभा देण्यासाठी, मिरवणुकीमध्ये सामील होण्यासाठी, एवढं कडक ऊन आहे तरी पण सगळे जण आज एकत्रित आलेले आहेत. या पूर्ण शोभायात्रेला विविध प्रकारे आपले पोशाख घालून, विविध प्रकारे आपले खेळ, त्याचप्रमाणे ढोल ताशा पथक, ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्रित करून आज मोठ्या संख्येने एकत्रित आले, त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे पुढच्या वर्षी पण आम्ही ह्याच्यापेक्षा पण मोठी यात्रा काढू.
जय महाराष्ट्र. सर्व हिंदू बांधवांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे हिंदू नववर्ष स्वागत समितीतर्फे आज भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. आपल्या सर्वांना माहितीच आहे, आपल्या सर्वांचे लाडके आमचे अध्यक्ष संस्थापक दिनेश सबनीस साहेब, तसेच आमचे खंदे नरेंद्र मदन साहेब, संतोष बलावडे साहेब आणि सर्व मंडळांनी जी काही मेहनत घेतली, खरोखरच अशाच प्रकारे पुढच्या वर्षीही आपल्या सर्वांचा सहयोग आम्हाला मिळेल. आणि शिवकालीन हे जे कला जी जोपासलेली आहे या लोकांनी, खरोखरच इतकी सुंदर आजच्या या कार्यक्रमाला लाभलेली आहे. तसेच सर्व हिंदू बांधवांचे आणि सर्व मंडळांचे मी हिंदू नववर्ष स्वागत समिती तर्फे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तसेच सर्व मंडळाचे मी हार्दिक स्वागत करतो आणि अशाच प्रकारे आम्हाला तुम्ही साथ द्याल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद.
नमस्कार, मी बाळू बानगुडे बोलत आहे. आपण पाहत आहे महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझामध्ये आज मालाड पूर्व येथे गुढीपाडव्याच्या निमित्ताने दत्तूर भव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये बरेच काही हिंदू सणाबद्दल आणि बरेच काही हिंदूंबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सगळ्यांचे लाडके असे छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिकेमध्ये आमच्याकडे सुरेश बोरड साहेबांनी सुंदर अशी भूमिका वापरली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने या भव्याच्या पालखीमध्ये, सोहळ्यामध्ये, यात्रेमध्ये जो सहभाग घेतला, आपल्याला कसं वाटतं?
खूप छान, खूप मजा आली. असा सोहळा उत्तरोत्तर घडत राहो आणि हा योग माझ्या आयुष्यात आला, हा मी खूप मला नशीबवान समजतो.
कांदिवली विधानसभा की तरफ से और सभी लोगों को हिंदू नववर्ष की स्वागत समिति की यात्रा निकल रही है. ये यात्रा का आरएसएस वालों ने अभी यहाँ छाछ वितरण करने का काम किया है. अभी हम लोग सब मिलकर ये यात्रा में सम्मिलित हो गए. यहाँ इसमें हर वार्ड के हर लोग, हर मंडल, जो गणपति मंडल हो या नवरात्रि मंडल हो, वो सारा का सारा यहाँ इसमें सम्मिलित होके हिंदू नववर्ष एक साथ ये यात्रा निकाल रहा है. भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.